नमस्कार शेतकरी मित्रांनो, Rupali Suryawanshi आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील कांदा बाजार भाव पाहणार आहोत. कोल्हापूर 1000 ते 7000, सरासरी 2700 रुपये. छत्रपती संभाजीनगर 1200 ते 3600, सरासरी 2400 रुपये. मुंबई 1000 ते 5100, सरासरी 3050 रुपये. सातारा 2000 ते 5500, सरासरी 3700 रुपये. सोलापूर 500 ते 7000, सरासरी 3300 रुपये. अमरावती 1000 ते 4000, सरासरी 2500 रुपये. लासलगाव 1100 ते 5200, सरासरी 3800 रुपये. लासलगाव निफाड 3000 ते 3300, सरासरी 3225 रुपये. सांगली 2000 ते 6500, सरासरी 4250 रुपये. पिंपळगाव बसवंत 1000 ते 4590, सरासरी 3700 रुपये. असे होते प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.